हाय मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माधुरी लाईफस्टाईल ब्लॉगमध्ये स्वागत आहे. कशा आहात तुम्ही? तुम्ही सर्व एकदम मस्त असाल आणि मजेतच राहा. तर इथे झाली आहे संडेची सुरुवात, ती म्हणजे माझ्या नाश्त्यापासून. तर आज मी नाश्त्याला घेतली पपई आणि ड्रायफ्रूट खात आहे. आणि तुम्हाला इथे माझ्या शेजारी बाजूला कपडे दिसत असतील तर हे कालचे असतात, कालचे आहेत जे वाढले नाहीत म्हणून आम्ही ते चेअरवर ठेवले. आता ते परत मी थोड्या वेळाने वाळत टाकणार. आजचं वातावरण तुम्ही बाहेर बघू शकता, थोडं ढगाळ पण आहे, ऊन पण आहे आणि थंडी तर त्याहून जास्त आहे. <laughs> ड्रायफ्रूट खाल्ल्यानंतर मी उठली, अंघोळ केली, त्यानंतर इथे पाणी टाकलं आणि जे आहे लादी पूर्ण घासून घेतली, कारण की सारासार मला आता वेळ मिळत नसतो. तर मला जसा वेळ मिळतो त्यावेळेस मी जे आहे ते बाहेरचं जे आहे अंगण ते साफ करते. आणि शक्यतो मला संडेचं, मग त्या वेळेस माझी बिट्टू उठली, तिकडनं मला खोडी करत होती, मग मी पण तिला इकडनं खोडी करत होती. पूर्ण खराटा मारून घेतल्यानंतर बोर लावली, त्यानंतर पूर्ण पाणी अंगणामध्ये टाकून घेतलं आणि स्वच्छ लादी केली. काय करतेस बिट्टू? बिट्टू ए पडते, पाणी पडते. भिंता बघा रंगीन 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 हो गई हो स्विमिंग पूल में नहा के. हे पाणी आहे बेटा, तेल नाही आहे ना. ये आपण जेवूया. ओ माझी सोनू, माझी सोनू तरी तेला. हाय मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माधुरी लाईफस्टाईल ब्लॉगमध्ये स्वागत आहे. कशात तुम्ही? तुम्ही सर्व एकदम मस्त असाल, मजेत असाल. हिच्या मस्ती चालली असते दिवसभर, जेवायचं नाही तिला, आळस देत होती झोपेत, भूक लागली. तर रात्रीची बिर्याणी आहे ज्याचा आरू नाश्ता करतोय, मी पण केला. तो मी जरा त्याचा शूट केला नाही. आता माझ्या बिट्टूला जेवू घालते. हाय कर, हाय कर, हाय करू नाही. मग काय करायचं? पाणी सांडवायचं, पाणी सांडवायचं. हाय करू नाही आणि पाणी सांडवायचं, पाणी सांडवायचं, पाणी. काल सकाळीच आर्यनच्या ॲन्युअल डेला गेलो, तर त्यामुळे जे कालचे कपडे होते ना ते तसेच राहिले होते, कारण की आम्ही खूप वेळाने आलो होतो, तर त्याचं ठेवलं. तर मग आजचे आणि कालचे दोन्ही कपडे एकत्रच आता मशीनमध्ये टाकत आहे. इथे पूर्ण मशीन भरली आहे, प्लस इथे बघा. आणि मी घड्या केल्यानंतर सुद्धा माझ्या रूममध्ये कपडे बघा, हे इथे आणि हे इथे. हे मी कालच्या घड्या केलेल्या आहेत जे इथे आहेत, हे बघा. आणि हे काल मी तुझे कपडे धुवून घेतले होते सकाळी, ते आहेत आणि माझे आहेत. कोणाच्या दुकानात एवढे कपडे नसतील जेवढे आमच्या घरात कपडे आहेत. इथे कपड्यांचा ठीक खूप गोळा झाला होता, तर मी म्हटलं पहिला ना सर्व राहू देते आणि जे महत्त्वाचं काम आहे कपड्यांच्या घड्या त्या करून घेते, कारण मग एकदा किचनमध्ये लागलं की हे काम जे आहे ते तसंच राहून जातं.
फटाके फुटते. बिट्टू, फटाके कसे फुटते बघा आई. अ बिट्टू, फटाके कसे फुटते? साबणं पाडलेत पायाने, त्याच्यातच आपली खुश आहे. अय फटाके फत फत फटाके फुटते फत फत. हा, फटाके फुटते. दिवाळी झाली, फटाके कुठे फुटते काय माहिती तुझे. फटाके फुटते. हा, ते अरुणने जसे दिवाळीत फटाके लावले होते ना, तशी ती लावत आहे आणि पायाने जसे फेकून देते आणि मला की फटाके फुटते. ए फटाके फुटते. तर भाजीला काय करू काय करू विचार चाललेला होता. आता काय बनवायचं? तर आता तिकडे अंडाकडीची तयारी चालली आहे. एकीकडे कांदे ठेवले बाजू. औ हो, मी थांबलेलीच आहे. एकीकडे कांदे चालले, पीठ मळून ठेवलं आणि कुकर पण लावला बिट्टूसाठी आणि हे चाललं मसाल्याची तयारी. आता अंडाकडी करणार आम्ही. तर इथे माझा स्वयंपाक जो आहे तो पूर्ण झाला. लगे हात माझी शिगडी आणि जो आपला गॅस ओटा आहे तो सुद्धा मी पुसून घेत आहे. ते काम करता करताच मला खूप भूक लागली होती. ते काम झाल्यानंतर मी लगेच माझी प्लेट घेतली आणि माझ्यासाठी जेवण वाढून घेतलं, कारण मला खूप भूक लागलेली होती खरं सांगू तर. ही आहे माझी प्लेट, ज्यामध्ये काकडी, सलाद आणि एक अंड आणि 2 चपात्या असं आहे. बघ खेकडा कुठे? हा, अरे बापरे,
कुठून आला? बघ आहे ना तो. खरा मोठा आहे.
चिवचू नाही, केकडा आहे केकडा.
नाही.
लपलाय बिचारा तो, आम्हाला बघतोय, आम्ही त्याला बघतोय. तो लपलाय, त्यालाच वाटते मी दिसत नाही आहे कोणाला. अनेक डोळा आमच्याकडे. चला केकडा आला तिकडे, चल लवकर, चला लवकर, चलो लवकर बाबा, चलो आजा पता पता अंदर आ जाओ, केकडा काटेगा वरना, चलो फटाफट. बॅट्या आलू दादाची सर्व पचका झाला. बिट्टू बिट्टू पचका झाला का?
चलो सोने चलेंगे, चलो. आर्यनने इथे ऑनलाईनवरून बॅट मागवली, पण ती त्याच्या मनासारखी आली नाही, कारण की त्याला मोठीशी चवळी बॅट पाहिजे होती. तर ही चवळीला एकदम एवढी छोटीशी होती की त्याचा पूर्ण पचका झाला. मग त्यांनी ती बॅग घेतली आणि रिटर्न करून दिली, कारण की कोणालाच घरात आवडली नाही. 4 वाजलेत आणि आमची बिट्टूबाई झोपले. आता मी पण म्हटलं जरा झप्पी घेते. तसं तर मला काम आहे किचनमध्ये, कारण आजच मला मिळतो संडे काहीतरी करायला. पण <laughs> आज मला पण असं वाटतं आहे, मी पण एकच दिवस भेटतो आराम करायला, मी पण जरा आराम करावा. तर मी पण जरा ऊंग टाकते आणि थोडा वेळ आराम करते. <laughs> तरी ते आम्ही 4ला झोपलो आणि 4:45ला उठलो आहे. मी मस्त म्हटलं अंग टाकते मस्त. जसे माझे डोळे भारी झाले तसे मॅडम उठलाय आणि माझ्या सर्व झोपेच्या झाला टायटाय फुस. काय झालं बिट्टू? टायटाय फुस. कोणामुळे? बिट्टूमुळे. Hi, flying kiss, flying kiss. अरे वा, छान छान, सर्व मस्त आहे, फक्त हेच काम मस्त नाही. जेव्हा मम्मी झोपते त्यावेळेस तिला झोपायचं नसते किंवा झोपेतून उठते. आम्ही निघालो इथे बाजारासाठी. आता सध्या 7:30 वाजलेत आणि आम्ही मोठी गाडी घेऊन बाजाराला चाललो आहे, बिट्टूचे पप्पा आणि मी. बाजाराच्या बाहेर आल्या म्हणजे बाजाराच्या बाजूला आल्याबरोबर आमच्या मिस्टरांनी काढले पैसे आणि माझ्या हातात दिल्या पिशव्या. पैशाचे काउंट केले आणि खिशात भरून टाकले. तर सर्व शूट बाजाराचा करता मला आला नाही, कारण की माझ्या हातात पण एक पिशवी होती. त्यामुळे जो हा पायनॅपलचा आहे तोच मी तुम्हाला दाखवत आहे. ते इथे शेवटी मी आता एक पायनॅपल घेत आहे. हा आहे आमच्या अकोल्याचा उड्डाण पूल, जिथे आता आम्ही वर आलो आहे, वरून खाली जात आहे. आणि ते आल्यानंतर असं फील वाटतं ना की जसं मुंबई कुठे, मुंबई पुणे सिटीमध्ये आलेलं आहे. खूप मस्त वाटतं. बाजारातून मी बोरंसुद्धा घेतलेले होते, जे मी खात खात <laughs> व्हिडिओ पण काढत होते माझा. खूप गोड होते बोरं.
क्यों रे, क्या लाया रे?
माहित नाही रे तुला मम्मी, खरंच सांग.
बाजारातून आल्या आल्या मी लगेच पीठ मळवलं, एकीकडे भाजी केली आणि लगेच इथे मी चपात्यांना लागले. आणि आमच्या जाऊबाई पण त्याच वेळेस आल्या नेमक्या ड्युटीवर.
मला वाटलेलं तू तिथे होती ना, मी म्हटलं इतक्या वेळ झाला सँडविच खाताय वाटते.
ती ब्रो.
वडापाव कशाला आणले मग आता? वडापाव कशाला आणले?
म्हटलं आता तुम्ही चटका खाऊ राहिली, मग मी तुम्हाला चटका आणला.
कशाला आणि कशाला म्हटलं असतं. तुला माहित नाही का, हल्ली मी बाहेरचं बंद केलंय. मग तरी पण आता तू एवढं आणलंस तर खातो.
बाहेरलं खाणं बंद केलं मी.
आणि तुला
म्हणतात अन्नाला नाही नाही म्हणायचं. मी वडापाव खात आहे आणि तो पण गरम गरम. तर मग माझे मिस्टर पण पाठी कुठं राहतील, ते पण आले, म्हणाले बघू दे बरं कसा टेस्ट आहे. मी म्हटलं जसा प्रत्येक <laughs> याचा टेस्ट असतोच तसा याचा पण वडापावचा टेस्ट आहे. सर्व वडापाव खात होते तर मग इथे बिट्टूच का पाठी राहायची. बिट्टू पण आली. बिट्टू माझी टी शर्ट ओढत लागली की मम्मी मम्मी मला पण जे तुम्ही खाल्लं ते दे लवकर. रात्रीचे 11 वाजून 20 मिनिट झाले आहेत आणि माझे मिस्टर जे आहेत ते इथे मोबाईलमध्ये बिग बॉस बघत आहेत आणि मुलगी माझी अजूनसुद्धा उठलेली आहे. तर आजचा संडे माझा असा गेला. तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. व्हिडिओला लाईक, सबस्क्राईब, शेअर नक्की करा. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.